नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रो, मी चाललो आता माझ्या गावी. रात्री बाराची तुतारी एक्सप्रेस पकडून मी माझ्या गावाला गुहागरला जाणार आहे आणि आता गावच्या व्हिडिओ मला पाहायला नक्की भेटतील. चला तर पाहूया, तुतारी एक्सप्रेसनं प्रवास करूया आपण.
बारह बजकर पाँच मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक ग्यारह से रवाना होगी. One one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari Express Kankavli from platform number eleven at
मित्रो, finally पोचलो आहे. ticket काढली आणि आता चाललो प्लॅटफॉर्मला. बघूया आता गाडी किती गर्दी आहे गाडीला.
platform number.
किती गर्दी आहे मित्रो, पाहू शकता. मित्रो, गाडी आलेली आहे तुतारी एक्सप्रेस. सॉरी सॉरी
इस गाड़ी से
आहे.
ना माझी गाडी. आता काय झोपणार आता? जायचं आता किती अजून तेवढंच खेड बसून आलं.
मित्र हो, चिपळूणवरून गाडी निघाली सावर्ड्याला.
गाडी मागव काय?
मी सावर्ड्याला उतरणार.
बाईक घेऊन येईल आपला भाऊ.
तर सकाळचं हे वातावरण पाहू शकता, पावसाळी वातावरण आणि खूप छान सुंदर असं वातावरण तुम्ही पाहू शकता.
खाली ते स्वामींचं लावलंय म्हणून नंतर संगमेश्वरवरनं करतो त्याला.
पाऊससुद्धा धरलाय.
दोनशे रुपये वाचतील आपले.
मित्र हो, पावसाळ्यात आमचं कोकण अति हिरवगार होऊन जातं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे. ट्रेनमधले हे दृश्य की मनाला मनमोहून जाईल असं हे वातावरण सुंदर भाग.
केस बघा कसे कडक झाले.
मित्र, फायनली सावर्ड्याला पोचलो आणि बसमधले हे दृश्य. मित्र, बसमध्ये सीट मिळवणं हा मोठा टास्क आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे, कारण लिमिटेड गाडी असतात, एकच बस आहे आणि एवढी गर्दी सावर्डे ते आगलोली या गाडीला एवढी गर्दी असते. मित्रांनो, फायनली मी माझ्या गावामध्ये पोचलो. तुम्ही पाहू शकता.
हा सरळ रस्ता आमच्या भुवडवाडीमध्ये जातो. ही आहे गुरवाडी सोसायटी पाहू शकता, ही मधलेवाडी. आणि लोकांची काम करायची लगबग सुरू झाली, शेतीची कामं
मित्रांनो, मिरगाची
पाहू शकता.
सॉरी मित्रांनो, शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली, शेतीच्या कामाला सुरुवात झाली. तुम्ही पाहू शकता फोडणी सध्या चालू आहे, मग त्यानंतर बेर. मित्रांनो, फायनली मी आता घरी पोहोचेन थोड्या वेळात, पण समोरचा व्ह्यू पाहू शकता. वाव, हे आमचं छोटंसं घर. ओ हे पाहू शकता, फायनली पोचलो घरी. मित्र हो, रात्री ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. असा झाला माझा प्रवास. आता मी फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मंडळी, फ्रेश झालो, देवपूजा केली आणि पुन्हा एकदा कॅमेऱ्यासमोर. मित्र हो, मी मिरगाच्या राखणीनिमित्त गावाला आलो. आता हे मिरगाची राखण म्हणजे काय, तर मित्र हो, जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा ते मृग नक्षत्र लागतं. ह्या मृग नक्षत्रामध्ये आम्ही कोकणी माणसं राखणदाराला कोंबडा कापून नैवेद्य देतो आणि सांगतो की ह्या वर्षीसुद्धा सुख समृद्धी आणि पाऊस भरपूर पडू दे, शेती चांगली होऊ दे, पीक चांगलं येऊ दे आणि सुखी सांभाळ सर्वांना. अशा पद्धतीनं आम्ही देवाला साकडं घालतो. आणि त्याचबरोबर रात्री कोंबडा कापून सागोती वडे तयार करून ते खाल्ले जातात. मिरव मृग नक्षत्राची ही मिरवणी केली जाते आणि पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होते. असं हे मृग नक्षत्र. तर आज हा प्रोग्राम आहे आणि त्याचबरोबर मित्र ह्या व्हिडिओमध्ये ट्रेनचा प्रवास, गावचं वातावरण असं दाखवलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन काय दाखवन. हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ आली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. तिथपात पाहत राहा Kokani lifestyle. आणि हो, येवा कोकण आपलोच असा. Thank you.